नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपला मेहंदी बेसिक क्लासचा दुसरा दिवस आहे आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मेहंदी कशी पकडायची ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि आजच्या व्हिडिओपासून आपण मेहंदी कशी काढायची ते पाहूया. तर मी ह्या दोन बोटामध्ये मेहंदी पकडलेली आहे, असा सपोर्ट करायचा आहे आणि अंगठ्याने आपल्याला प्रेस करायचा आहे. तर सर्वात अगोदर आपण जेव्हा मेहंदी काढणार ना तेव्हा मेहंदी आपल्याला असं चिटकून नाही काढायची. आपला जो मेहंदीचा जो टोक आहे तो असा खाली टच नाही झाला पाहिजे, अलगद असा फक्त टच करायचा आणि त्यानंतर आपल्याला जो मेहंदी येते ना तीच फक्त टच झाली पाहिजे. अशा पद्धतीने ही आपल्याला मेहंदी काढायची आहे. अगोदर आपण रेषा काढणार आहोत, म्हणजे लाईन्स काढणार आहोत. त्यासाठी अलगद थोडीशी मेहंदी सोडायची आहे, टच करायची आहे आणि थोडंसं कोन वरती उचलायचं आहे. अंगठ्याने थोडं थोडं प्रेस करत राहायचं आणि आपल्याला किती मोठी रेष पाहिजे तेवढी रेष आपल्याला काढून घ्यायची आहे. मग अंगठ्याचा प्रेशर थांबवायचा आणि तिथे आपल्याला ही मेहंदी अशी सोडायची. अशा पद्धतीने आपल्याला ह्या रेषा काढायच्यात. थोडंसं मेहंदी टच झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर हात थोडा थोडा आपल्याला असा पुढे न्यायचा आणि मेहंदी स्टॉप करायची आणि मग ती खाली टच करायचं. अशा पद्धतीने आपल्याला ह्या रेषा काढायच्यात. तर मी तुम्हाला ह्या इथे अशा पद्धतीने दाखवते. अगोदर जेव्हा तुम्ही मेहंदी काढाल ना तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने जर काढलं म्हणजे आपला जो मेहंदीचा कोन आहे तो जर तुम्ही खाली टच केला तर तुमची जी मेहंदी आहे ती बरोबर येणार नाही, जी रेष आहे ती बरोबर येणार नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीने काढा. पहा, मी मेहंदी अशी वरती उचलून पुढे पुढे नेत आहे. एकदम अलगद अलगद आपल्याला पुढे पुढे ही मेहंदी अशी न्यायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला सरळ रेष आली पाहिजे काढायला. एकदा ह्या साईडने इकडे झाले की मग आपल्याला इथे टच करायचं आणि ह्या साईडने इकडे मेहंदी आपल्याला ही अशी रेष मेहंदीची आली पाहिजे. ह्या दोन्ही स्टाईल तुम्हाला काढायच्या आहेत, त्याची प्रॅक्टिस करायची आहे. इथून इकडे घेऊन जायचं आणि इकडून इथे घेऊन जायचं. त्यानंतर आपल्याला सरळ अशी काढायची आहे आणि ते खाली टच करायची मेहंदी. अगोदर तुम्ही छोट्या छोट्या ह्या रेषा ज्या लाईन्स आहेत ना त्या छोट्या छोट्या ट्राय करा, प्रॅक्टिस करा आणि त्यानंतर मग तुम्ही त्या मोठ्या करू शकता. आता आपण वरतून खाली आलेलो आहोत. आता आपल्याला खालून वरतीसुद्धा आलं पाहिजे.
अशा पद्धतीने हे दोन झाले. त्यानंतर आपल्याला अशी सुद्धा तिरकी जी लाईन आहे ती आली पाहिजे. माझा जो मेहंदीचा कोन आहे ना तो पाच रुपयावाला कोन आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट अगोदर शिकतानाच mehndi घरी बनवून नंतर ती शिकायचं असं करू नका. जर तुमच्याकडे mehndi असेल तर तुम्ही ते ट्राय करू शकता, पण नसेल तर तुम्ही बाजारात जे पाच दहा रुपयाला कोन मिळतात ना त्याच्यापासून सुद्धा mehndi छान अशी शिकू शकता. तर आता आपण वरतून असं खाली केलेलं आहे, आता आपल्याला खालून वरती सुद्धा करायचं आहे. अशा पद्धतीने आपण इथे जसं केलेलं आहे तसं आपण ह्या बाजूने सुद्धा करायचं आहे. मेहंदीचं कोनाचं जे टोक आहे ना ते आपल्याला सारखं असं पुसायचं आहे, जेणेकरून तिथे mehndi राहणार नाही आणि आपली mehndi अशी तुटणार नाही. अशा पद्धतीने ही प्रॅक्टिस करायची आहे तुम्हाला. आता आपल्याला जाड रेष मारायची आहे. तर जाड रेष मारताना अगोदर आपल्याला अशा दोन रेषा घ्यायच्या आहेत आणि त्याला आपल्याला आतमध्ये ही जी लाईन आहे ती ते मेहंदीने अशी भरायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर तुम्हाला जाड रेष मारायची म्हणून तुम्ही डायरेक्ट असं नाही करायचं, जसं मी तुम्हाला सांगितले अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. ही पद्धत रॉंग आहे. जर तुम्हाला जाड रेष आपल्याला करायची आहे तर दोन रेषा मारायच्या आणि त्याच्यामध्ये मग mehndi आपल्याला भरायची आहे. पुन्हा मी एकदा तुम्हाला ही जाड रेष दाखवते. दोन रेषा आपल्याला अशा मारायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला तर ह्या दोन रेषा आपण मेहंदीने काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ही mehndi यामध्ये भरायची आहे. तर ही जी आपली ही बरोबर रेष आहे. आता आपण ही जी आहे ही आपली सरळ अशा पद्धतीची लाईन आहे आणि आता आपल्याला व्ही पद्धतीची लाईन करायची आहे, अशी अशी करायची आहे. त्यासाठी काय करायचं आहे, हे जे आहे ह्या अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आपली जी mehndi आहे ना ती खाली चिकटली पाहिजे, जसं टोक आहे ते खाली चिकटलं पाहिजे आणि व्ही आकार आपल्याला द्यायचा आहे.
हे जे काही मी तुम्हाला आज शिकवलेलं आहे ते तुम्हाला खूप सारी प्रॅक्टिस करायची आहे. आता हे जे मी तुम्हाला शिकवलेलं आहे ते फक्त तुम्हाला सरळच नाही, जर जसं मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे उभा, आता हा पहा असा व्ही आकार आला पाहिजे अशा पद्धतीने. आणि हे तिरकं पण सुद्धा आपल्याला करायचं आहे, पण आकार आपला व्ही पाहिजे, याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. या सर्व प्रॅक्टिस तुम्हाला करायचं आहे. दोन दिवस तरी तुम्ही प्रॅक्टिस करा अशा पद्धतीने. हा झाला आपला व्ही आकार. आता आपल्याला एस आकारावरून सुद्धा करायचे आहेत. अशा पद्धतीने आपला ह्या एस असणार आहे. अशा पद्धतीने प्रॅक्टिस करा. आता हा जो एस आहे आपला हा असा पण आला पाहिजे तुम्हाला काढायला. याच्यापासून नंतर आपण डिझाईन तयार करणार आहोत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे प्रॅक्टिस करायची आहे. जेवढे जास्त प्रॅक्टिस करणार तेवढे जास्त तुमचं जी mehndi असणार ना एकदम छान अशी होईल. आता मी तुम्हाला इथे थोडं थोडं दाखवले, तुम्ही एक एक पेज तरी प्रत्येक याची प्रॅक्टिस करा. आता आपल्याला एस झालाय, आता आपल्याला डब्ल्यू, हा जो डब्ल्यू आहे ना याची प्रॅक्टिस करायची आहे अशा पद्धतीने. याच्यापासून खूप छान असे सुंदर अशा ह्या आपल्या डिझाईन तयार होतात, त्यामुळे तुम्ही खूप सारी प्रॅक्टिस करा. अशाच पद्धतीने तुम्हाला हे सुद्धा करायचं आहे. त्याच्यानंतर आपला हा जो डब्ल्यू आहे हा आपला ई सुद्धा होतो, पहा असा हा जो इथे केलेला आहे मी तो. त्यानंतर आपण यू अशी प्रॅक्टिस करायची आहे. हा व्ही आणि हा यू हा वेगवेगळा आहे, त्याच्यामुळे आता आपण व्ही आकार दिलेला आहे, आता हा यू आकार द्यायचा आपल्याला.
आपण जेव्हा हे काढलं तेव्हा आपली जी मेहंदीचं टोक होतं ते खाली असं चिकटलं होतं त्या पेपरला, पण याच्या वेळेला आपल्याला तसं कर करू नाही शकत आपण. आपल्याला थोडीशी अशी मेहंदी अशी उचलून नंतर मग करायचं आहे. अशा पद्धतीने करा तुम्ही. तर हे झालं. आता आपण सी करणार आहोत, पण हा जो सी आपला असणार तो असा असा असणार आहे. हा आपला सी असणार आहे, मोठा असणार आहे. आता यू आपला वेगळा होता आणि हा सी असणार आहे. सी जेव्हा आपण काढणार ना तेव्हासुद्धा आपल्याला मेहंदी जे मेहंदीचं जे टोक आहे ना ते खाली आपल्याला लावायचं नाही आहे, अलगद असं वरच्यावरतीच आपल्याला हा सी काढायचा आहे. याच्यापासून आपण जेव्हा mehndi काढतो ना तेव्हा ती खूप सुंदर दिसते. तर अशा पद्धतीने तुम्ही आज प्रॅक्टिस करा आणि जो तुम्हाला काही प्रश्न जर असतील तर ते सर्व प्रश्न तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, म्हणजे आपला जो नेक्स्ट कोर्स असेल, जो नेक्स्ट क्लास असेल त्यामध्ये मी तुम्हाला ते समजावून सांगेल. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद. धन्यवाद.